आज मी त्यांना वचन दिलं होतं की तुम्ही काळजी करू नका मी संपूर्ण मुंबईच काय गरज पडली तर अख्खा महाराष्ट्र धारवीत उतरवेन आणि <laughs> त्याच्याप्रमाणे आज फक्त मुंबईतले आपले मोजके कार्यकर्ते आपण रस्त्यावरती आलेलो आहोत आणि याचं वर्णन करण्याची गरज नाहीये आपण मी माध्यमांना विनंती करतो की ही दृश्य आपण आपल्या माध्यमातून आदानी आणि त्यांच्या बापदा दाखवा आणि ज्याने ज्याने आदानीची सुपारी घेतलेली आहे त्या सुपारी बाजांना सांगतोय दलाला सांगतोय की हा अडकित्ता लक्षात घ्या किती मोठा अडकित्ता आहे खलबत्ता आहे अडकित्ता आहे असे छे, चेचून ठेचून टाकू तुमची दलाली की पुन्हा तुम्ही आदानीचं नाव नाही घेणार आता तुम्ही घोषणा दिली ना काय दिली ही आपली घोषणा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात गेले तुम्हीच सगळ्यांनी नेली पन्नास खोके एकदम ओके पण आता यांना पन्नास खोके कमी पडायला लागले म्हणून धारावी आणि मुंबई गिळायला निघाले ते बोके यांना पन्नास खोके आता कमी पडतायत यांची मस्ती वाढत चालले तर हे असंविधानिक सरकार आहे आणि यांना असं वाटतंय की आपल्याला कोणी जाब विचारू शकत नाही वर्षातही तुम्ही जे बोललात की तुम्ही प्रश्न विचारलात अदानीला तर उत्तर देतो भाजप तरी नशीब समजा तुमची अजून महुआ मोहित्रा नाही केली <laughs> कारण त्यांनी प्रश्न विचारला त्या ना तिला ब निलंबितच करून टाकलं तर नशीब तुम्ही अजूनही सभागृहात जात आहे पण सरकार मध्ये जो एक कार्यक्रम चालला होता ना सरकार आपल्या दारी हे सरकार अदानीच्या दारी आहे अदानीच्या दारी